स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हाला. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी संचालक राजाराम बापू पाटील सहकारी बँक लिमिटेड पेठ, संस्थापक जय हनुमान दूध संकलन केंद्र व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट, ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
शेतकरी संघटना आक्रमक, क्रांती कारखान्याला राजू शेट्टींचा दिवाळीच्या मुहूर्तावर अल्टिमेटम. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिवाळीच्या शुभमुहूर्तावर क्रांतिगरणी जेडी बापू लाड सहकारी साखर कारखाना कुंडल आणि सोनहिरा सहकारी साखर कारखाना यांना मोठा राजकीय इशारा देत आंदोलन सुरू करण्याची घोषणा केली आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास अकरा नोव्हेंबर नंतर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे. चालू गळीत हंगामासाठी ऊसाला कोणतीही कपात न करता पहिली उचल तीन हजार सातशे एकावन्न रुपये प्रतिटन देण्यात यावी. मागील गाळप झालेल्या ऊसाला दोनशे रुपये प्रतिटनचा दुसरा हप्ता त्वरित देण्यात यावा. कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील पंचवीस किलोमीटरच्या परिघातील ऊसासाठी सातशे पन्नास रुपये प्रतिटन इतकीच तोडणी वाहतूक कपात करावी. पन्नास ते शंभर किलोमीटरवरून वाहतूक करून शेतकऱ्यांची होणारी शंभर ते तीनशे रुपयांची अतिरिक्त लूट थांबवावी. शेतकरी संघटनेने दिलेल्या निवेदनानुसार गेल्या वर्षभरात साखर सरासरी तीन हजार आठशे रुपये क्विंटल आणि इथेनॉल, बगॅस, मोलॅसिस, प्रेसमड, अल्कोहोलसह इतर उपपदार्थांना चांगला दर मिळाला आहे. सर्व खर्च वजा जाता कारखान्यांकडे प्रतिटन दोनशे रुपयांचा दुसरा हप्ता आणि चालू हंगामात तीन हजार सातशे एकावन्न रुपये दर देणे सहज शक्य आहे. गेल्या पाच वर्षात वाढलेल्या एफ आर पीचा कोणताही लाभ शेतकऱ्याला झालेला नाही असा संघटनेचा आरोप आहे. राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखालील संघटनेने दिवाळीच्या दिवशीच कारखान्याचे चेअरमन शरदभाऊ लाड आणि कार्यकारी संचालक शरद कदम यांना हे निवेदन देऊन साखर कारखान्यांच्या गळीत हंगामापूर्वीच राज्यातील ऊस दराचा प्रश्न ऐरणीवर आणला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या चोवीसाव्या ऊस परिषदेत ठरल्याप्रमाणे जर कारखान्यांनी या मागण्यांवर सकारात्मक कार्यवाही केली नाही तर अकरा नोव्हेंबर नंतर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा अल्टिमेटम संघटनेने दिला आहे. निवेदन देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोरे, जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा, बाळासो शिंदे, धन्यकुमार पाटील, मनोहर पाटील, राजेंद्र माने, रोहित पाटील, बाळासाहेब जाधव, बटूदादा फाळके, अजमुद्दीन मुजावर, अशोक पवार, आप्पासो महाडिक, अक्षय सूर्यवंशी, जयदीप यादव यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
शेतकरी संघटना आक्रमक, क्रांती कारखान्याला राजू शेट्टींचा दिवाळीच्या मुहूर्तावर अल्टिमेटम. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिवाळीच्या शुभमुहूर्तावर क्रांतिगरणी जेडी बापू लाड सहकारी साखर कारखाना कुंडल आणि सोनहिरा सहकारी साखर कारखाना यांना मोठा राजकीय इशारा देत आंदोलन सुरू करण्याची घोषणा केली आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास अकरा नोव्हेंबर नंतर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे. चालू गळीत हंगामासाठी ऊसाला कोणतीही कपात न करता पहिली उचल तीन हजार सातशे एकावन्न रुपये प्रतिटन देण्यात यावी. मागील गाळप झालेल्या ऊसाला दोनशे रुपये प्रतिटनचा दुसरा हप्ता त्वरित देण्यात यावा. कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील पंचवीस किलोमीटरच्या परिघातील ऊसासाठी सातशे पन्नास रुपये प्रतिटन इतकीच तोडणी वाहतूक कपात करावी. पन्नास ते शंभर किलोमीटरवरून वाहतूक करून शेतकऱ्यांची होणारी शंभर ते तीनशे रुपयांची अतिरिक्त लूट थांबवावी. शेतकरी संघटनेने दिलेल्या निवेदनानुसार गेल्या वर्षभरात साखर सरासरी तीन हजार आठशे रुपये क्विंटल आणि इथेनॉल, बगॅस, मोलॅसिस, प्रेसमड, अल्कोहोलसह इतर उपपदार्थांना चांगला दर मिळाला आहे. सर्व खर्च वजा जाता कारखान्यांकडे प्रतिटन दोनशे रुपयांचा दुसरा हप्ता आणि चालू हंगामात तीन हजार सातशे एकावन्न रुपये दर देणे सहज शक्य आहे. गेल्या पाच वर्षात वाढलेल्या एफ आर पीचा कोणताही लाभ शेतकऱ्याला झालेला नाही असा संघटनेचा आरोप आहे. राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखालील संघटनेने दिवाळीच्या दिवशीच कारखान्याचे चेअरमन शरदभाऊ लाड आणि कार्यकारी संचालक शरद कदम यांना हे निवेदन देऊन साखर कारखान्यांच्या गळीत हंगामापूर्वीच राज्यातील ऊस दराचा प्रश्न ऐरणीवर आणला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या चोवीसाव्या ऊस परिषदेत ठरल्याप्रमाणे जर कारखान्यांनी या मागण्यांवर सकारात्मक कार्यवाही केली नाही तर अकरा नोव्हेंबर नंतर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा अल्टिमेटम संघटनेने दिला आहे. निवेदन देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोरे, जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा, बाळासो शिंदे, धन्यकुमार पाटील, मनोहर पाटील, राजेंद्र माने, रोहित पाटील, बाळासाहेब जाधव, बटूदादा फाळके, अजमुद्दीन मुजावर, अशोक पवार, आप्पासो महाडिक, अक्षय सूर्यवंशी, जयदीप यादव यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.